सोलापुरात पत्रकारांसाठी रविवारी कार्यशाळा आयोजित करण्यात आली आहे.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सामाजिक शास्त्रे संकुल आणि सोलापूर श्रमिक पत्रकार संघ तसेच जिल्हा माहिती कार्यालय सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने रविवार दिनांक वीस जुलै रोजी सात रस्ता येथील जिल्हा नियोजन समिती सभागृह येथे आधुनिक पत्रकारिता आव्हाने आणि संधी या विषयावर एक दिवसीय कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले आहे. रविवारी सकाळी साडेदहा वाजता इंडिया टुडे मुंबईचे वरिष्ठ पत्रकार अभिजित कारंडे यांच्या हस्ते या कार्यशाळेचे उद्घाटन होणार आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर हे अध्यक्षस्थानी राहणार आहेत. यावेळी दैनिक संचारचे संपादक धर्मराज काडादी, दैनिक सुराज्याचे संपादक राकेश टोळे, दैनिक दिव्य मराठीचे निवासी संपादक महेश रामदासी, दैनिक पुण्यनगरीचे वृत्तसंपादक रघुवीर शिराळकर आदी मान्यवरांची विशेष उपस्थिती राहणार आहे. त्यानंतर प्रथम सत्रात इंडिया टुडे मुंबईचे वरिष्ठ पत्रकार अभिजित कारंडे यांचे मार्गदर्शन होणार असून अध्यक्षस्थानी दैनिक तरुण भारत संवादचे निवासी संपादक विजयकुमार देशपांडे हे राहणार आहेत.